नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कौटुंबिक वादातून पोलिसांकडे तक्रार दिल्याने एकाने पत्नीचा दोरीने गळा आवळून तिचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना हडपसरमधील महम्मदवाडी परिसरात घडली. या प्रकरणी पतीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. अनिल पंढरीनाथ माने, वयवर्ष 42, राहणार साठेनगर, तरवडे वस्ती, महम्मदवाडी, हडपसर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. याबाबत माने यांची पत्नी जया, वयवर्ष 35, हिने काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अनिल आणि त्यांच्या पत्नीत कौटुंबिक कारणावरून वाद व्हायचे. वादातून पत्नीने पोलिसांकडे तक्रार दिली होती. सोमवारी दिनांक 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्यांच्यात पुन्हा वाद झाले. वादातून अनिलने पत्नीचा दोरीने गळा आवळून तसेच डोक्यात गज मारला. या घटनेत ती गंभीर जखमी झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.